आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुणे महानगर परिवहन महामंडळाची बस चालवताना मोबाईल आणि हेडफोन वापरल्याचे आढळून आल्यास चालकावर थेट निलंबनाची कारवाई केली जाणार आहे. चालकांना कामावर जाण्यापूर्वी आपला फोन जमा करावा लागणार आहे. हा नियम खाजगी ठेकेदारांच्या चालकांना देखील लागू असणार आहे. पीएमपीचे चालक बस चालवताना मोबाईलवर बोलत असल्याचे आणि हेडफोन लावत असल्याच्या तक्रारी आल्या होत्या. तसेच काही जण बस चालवत असताना मोबाईलवर गाणी ऐकणे अथवा मोबाईल पाहत असल्याचे प्रकार समोर आले होते. अशा प्रकारामुळे अपघात होऊन प्रवाशांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे आता चालकाने कामावर जाताना वाहकाकडे मोबाईल जमा करावा, तसेच काम संपल्यावर वाहकांकडून मोबाईल परत घ्यावा, असा आदेश पीएमपी प्रशासनाकडून काढण्यात आला. पीएमपीच्या नुकतेच झालेल्या संचालक मंडळाच्या बैठकीत याबाबत तक्रारी आल्या होत्या. त्यानुसार पीएमपी कडून सर्व चालकांना याबाबत आदेश देण्यात आले आहे. या नियमांची अंमलबजावणी काटेकोरपणे करण्याचे आदेश पीएमपीचे अध्यक्ष पंकज देवरे यांनी दिले आहेत. चालकांसाठी या आहेत सूचना. चालकांनी कामावर जाण्यापूर्वी स्वतःकडील मोबाईल शेड्यूल वरील वाहकांकडे जमा करणे बंधनकारक आहे. चालकाची ड्युटी संपल्यानंतर मोबाईल परत करण्यात येईल. चालक मोबाईलवर बोलताना आढळल्यास किंवा तक्रार प्राप्त झाल्यास संबंधित चालकावर तात्काळ निलंबनाची कारवाई केली जाईल. आगार व्यवस्थापकांनी आपल्या आगारातील खाजगी बस पुरवठादारांनाही या सूचना द्याव्यात.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.